नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एकदम टेस्टी आणि हेल्थसाठी उपयोगी असणारा असा Paratha. तो म्हणजे कोणता, तर आपण आज पाहणार आहोत पेठा किंवा लाल भोपळा म्हटला जाणारा किंवा पंपकिन ह्याचा आणि पनीरचं एकदम पौष्टिक असा भोपळा भोपळ्याची आपण पराठे बनवणार आहोत, जे आपलं वजन जर वाढलं असेल त्यासाठी सुद्धा खूप हेल्दी आहे. कारण मी स्वतःचं माझं वजन ह्याच ह्याच्याने कमी केलं, त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा कमी करू शकता किंवा मुलांना जर का पौष्टिक असं तुम्हाला द्यायचं असेल तर ह्याच्याने नक्की द्या.
आज आपण आता हेल्दी रेसिपी बनवत आहोत, तर त्याच्यासाठी काय लागणार आहे ते पाहूया आपण. मी इथे एक भोपळ्याची फोड घेतलेली, हा पंपकिन पेठा ह्या नावाने सुद्धा ओळखला जातो भोपळा, लाल भोपळा, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते मी मिक्सरमध्ये टाकून घेते. एक फोड बाजारातनं आणली होती मी, तुम्हाला जितकी आवडेल तितकी तुम्ही टाकून घ्यायची आहे. आता ह्याच्यात राहत नाहीये, थोडंसं आपण कमी करूया, कारण आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे पनीर. पनीरचं हे मुलं खूप आवडीने खातील, कारण की अशी रेसिपी तुम्ही अजूनपर्यंत पाहिली नसेल अशी आशा आहे. जर कोणी केली असेल तर नक्की सांगा कशा पद्धतीने करतात. आता इथे मी पनीर घेतले शंभर ग्रॅम. म्हणजे लहान मुलांना भोपळा हा प्रकार आवडत नाही, पण खूप हेल्दी असतो आणि मी माझं वजन कमी करण्यासाठी ह्याच रेसिपीचा उपयोग केला होता. जो मी सकाळच्या साठी जे असतो आपण नाश्ता करतो त्यासाठी मी ह्याचा वापर करायचे, त्यामुळे तुमचं ह्याच्याने वजन सुद्धा कमी होईल आणि मुलांना किंवा आपल्याला हेल्दी रेसिपी मिळेल. तर आपण ह्याच्यामध्ये आता सगळं टाकून घेणार आहोत. यामध्ये आपण घेतलेले एक फोड भोपळ्याची कापून घेतलेली आहे, शंभर ग्रॅम मी पनीर घेतले, तुम्ही कमी घेतलं तरी सुद्धा चालेल. मी इथे दोन मिरच्या घेतलेल्या आहेत कापून, त्या सुद्धा मी, मी ह्याच्यामध्ये टाकते. अर्धा इंच मी आलं घेतलेलं आहे, ते आलं सुद्धा आपलं वजन कमी करण्यासाठी मदत करतोच. आणि इथे आपण घेतलेली आहे ताजी मी गावठी म्हणजे गावरान तुम्ही म्हणता, आमच्याकडे गावठी म्हणतात, ती कोथिंबीर मिळालेली आहे, ती सुद्धा मी कापून घेतलेली आहे. आपण ह्याचं आता छानपैकी मिक्सरला फिरवून एकदम पातळ ग्रेव्हीसारखं असं तयार करून घ्यायचं आहे. आपण ह्यामध्ये आता पाणी टाकलेलं थोडंसं आणि अशा प्रकारे आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे, एकदम पातळ अशी. आता आपण हा बॅटर तयार करून घेतलेला आहे. ह्या बॅटरमध्ये आपण टाकणार आहोत सगळे सुके मसाले. ते कोणते जाणार आहेत, इतकी टेस्टी होणार आहे ना, तुम्हाला नक्कीही आवडेल. आता आपण ह्यामध्ये जे मसाले टाकून घेऊया, सुके मसाले. ह्यामध्ये मी टाकून घेते काळी मिरी असते जी आपली, ती हे पावडर तयार केलेली आहे, ती टाकत आहे मी अर्धा चमचा. आपलं जिरं टाकत आहे अर्धा चमचा.
हळद टाकत आहे अर्धा चमचा आणि इथे मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, पण हा मी घेतलेला आहे सेंधव मीठ. तुम्हाला जर आवडत असेल तर साधं मीठ सुद्धा टाकलं किंवा सेंधव मीठ. सेंधव मीठ टाकल्याने जास्त म्हणजे आपल्याला जास्त ह्याचं बेनिफिट मिळू शकतो, त्यामुळे तुम्ही सेंधव मीठ टाकलं तर जास्त चांगलं. आता मी इथे सेंधव मीठ टाकून घेत आहे आणि मी इथे लाल मिरची पावडर जी आहे ती टाकत आहे अर्धा चमचा आणि इथे मी भाजलेला जिरा आहे ती पावडर टाकत आहे अर्धा चमचा आणि ह्यामध्ये टाकणार आहोत आपण ओवा. ओवा असं नेहमी हाताने घासून टाकायचा आहे आणि हा मिक्स करून घ्यायचा आहे. ह्यामध्ये आता आपण घेणार आहोत गव्हाचं पीठ. ते गव्हाचं पीठ जे आहे ते ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. जितकं आपण चपातीला जितकं पीठ मी घट्ट बनवतो तेवढंच आपण त्याच्यामध्ये करायचं आहे. हे मी तीन चार माणसांसाठी भरपूर होईल माझ्यासाठी. हे आपण असं भिजवत घ्यायचं आहे. आपण जसं चपातीचं पीठ भिजवतो त्याप्रमाणे. हे Paratha जो आहे खूप टेस्टी आणि खूप सुंदर. तुमच्या डाईटला जर तुम्ही घेतलं ना तरी सुद्धा तुम्हाला वेगळं असं काही डाईट वाटणार नाही. मी जी डाईट केली होती, मी ओबीच्या अगोदर जेव्हा प्रेग्नंट व्हायच्या अगोदर मी जवळजवळ दीड महिन्यामध्ये चौदा किलो वजन मी कमी केलं होतं. अशाच प्रकारचे वेगवेगळे डाईटचे, म्हणजे मी डाईट म्हणता येणार नाही, हेल्दी खाऊन डाईट केलं होतं. काही मी घरातलंच खायचे. आत्तासुद्धा मी करते घरामध्ये थोडं थोडं करते, जास्त करायचं नाही आहे मला कमी, घरातली माणसं ओरडतात त्यामुळे. पण मग मी तरीसुद्धा मी पंधरा दिवसामध्ये मी जवळजवळ तीन किलो वजन कमी केले अशा प्रकारचे. आणि घरातलं मी जेवते, काही जेवत नाही असं नाही. जसं आपण चपातीला मळतो त्याप्रमाणे आपण हे मळून घ्यायचं आहे. आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. खूप छान Paratha लागतो, हेल्दी Paratha एकदम. असंच आहे बघा, असं सॉफ्ट सॉफ्ट घेतलं आहे, म्हणजे जसं आपण चपातीला करतो तसंच. आता आपलं पीठ तयार झालेलं आहे. जसं आपण चपातीला गोळा घेतो त्याप्रमाणे इथे आपण पनीर, पंपकिन, भोपळा, पेठा काय म्हणाल तुम्ही ते, त्याचा Paratha असं पीठ लावून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचं, जसं चपाती असते त्याप्रमाणे. इकडे मी गॅस चालू ठेवलेला आहे आणि गॅसवर गरम ठेव तवा करायला ठेवलेला आहे.
हे ना तुटायचं हे ना काही, आपल्या चपातीसारखंच जसं करतो आपण, पोळी जशी करतो त्याप्रमाणेच करायचं आहे. पुरणपोळी जशी हलक्या हाताने लाटतो ना त्या हलक्या हाताने आपण थोडेसे याच्यावरती लाटून घ्यायचं आहे. हे बघा, इतकं पातळ असं आपण घेतलेलं आहे करून. आणि इथे आपण तवा ठेवलाय, तव्यावरती हे टाकून घ्यायचं आहे, छानपैकी शेकवून घ्यायचं आहे. आपण आता एकदा उलटून पाहूया. खूप छान प्रकारे असे का म्हणजे लालसर आणि असं हे झालेलं आहे, जसं चपातीला आपलं येतं त्याप्रमाणेच इथे तुम्हाला दिसत आहे. हे चांगलं शेकवून घ्यायचं आहे, पराठ्यासारखं सारखं करायचं आहे. कलर पण खूप छान आलेला आहे आलेला आहे. आणि आपण ह्याला साजूक तूप लावून घेणार आहोत. तुम्ही बटर सुद्धा लावू शकता किंवा साजूक तूप सुद्धा लावू शकता. आता माझ्याकडे साजूक तूप घरचंच आहे, ते मी त्याला लावून घेत आहे. पण डाएट करताना खूप असं तूप लावायचं नाही. जर का डाएटला खायचं असेल तर असं चमचा चमचा भरून नाही, अर्धा थोडासा चमचा असं लावून घ्यायचा आहे पराठेला, कारण आपण दोन तीन पराठे आपण खाऊ शकतो डाएटमध्ये, तर मग थोडं थोडंच पोटामध्ये जायला हवं, एकदम पण खूप खाऊन सुद्धा नाही चालणार. जर मुलांना द्यायचं असेल तर खूप भरून असं छानपैकी लावून त्यांना द्यायचं, चव सुद्धा खूप अप्रतिम येते. आपलं बघा किती छान Paratha झालेला आहे तयार, तुम्हाला इथे दिसत आहे खूप सुंदर असा Paratha. याला आपण छानपैकी असं परत तूप तर लावून घेतलेलाच आहे. हा दुसरा Paratha आहे माझा. पहिला Paratha लगेचच ओवी घेऊन गेलेली आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवता आलं नाही. इथे छानपैकी असं मी सगळीकडनं साजूक तूप लावून घेतलेलं आहे. असं दाबून दाबून घ्यायचं आहे. आणि Paratha वगैरे ना खाली ताटावरती न काढता एखाद्या जाळीच्या ह्याच्यावरती काढायचं, म्हणजे जेणेकरून पाण्याचा शेत आपलं फुटणार नाही. बघा किती छान असं झालेलं आहे, तुम्हाला इथे दिसत आहे बघा, खूप छान नरम सॉफ्ट एकदम Paratha म्हणून कोणाला मुलांना सुद्धा समजणार नाही की हा Paratha आहे. आणि सुंदर वास.
पहा किती सुंदर असं Paratha बनलेला आहे आपला हा लाल भोपळ्याचा आणि पनीरचं सॉफ्ट असं झालेलं आहे आणि खालून आणि वरून खूप छान पद्धतीने शेकून झालेले आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व पराठे तयार करून घेतले. पण पनीर पराठ्या भोपळा Paratha बनवताना कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही. त्या अशाच जर का रेसिपी व्यवस्थित केली, तुम्ही साहित्य प्रमाणशीर घेतलं आणि व्यवस्थित पीठ मळलं तर ते खूप छान पद्धतीने पराठे होतात आणि सॉफ्ट होतात, मुलं खूप आवडीने खातात. आणि तुम्हाला इथे दिसत आहे बघा मी किती पटापटा पराठे बनवले. जवळजवळ आठ ते नऊ पराठे पटकन असे झालेले आहेत ना, कुठे तुटलं नाही काही आणि कडक वगैरे करायची गरजच नाही, कडकसुद्धा होत नाहीत. सेम पुरण जशी आपली पोळी असते, चपाती असते त्या पद्धतीत सॉफ्ट असे झालेले आहेत. इथे मी जवळ पाच सहा केले आणि आमची मुलं त्याच्यामध्ये काव्यला सुद्धा आवडतात, तो काव्यसुद्धा एक नाही दोन दोन तीन तीन खातो. ओवीसुद्धा तिलासुद्धा मी तेच भरवते, म्हणजे काय होतं तिलासुद्धा ते प्रोटीन्स वगैरे मिळू शकतात, त्यातले जे विटॅमिन्स असतात ते आपल्याला त्याच्यामध्ये मिळू शकतात. आता इथे तुम्ही काव्यने घेतलेला आहे त्यामुळे टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकतात किंवा तुमच्याकडे चटणी जर असेल तर चटणीबरोबर सुद्धा कोणत्याही चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. नक्की तुम्ही अशा पद्धतीचेच करून पहा आणि नक्की बघा किती सॉफ्ट आहे, हाताने सुद्धा एकदम लुसलुशीत आहे हातावर घेतल्यानंतर. त्यामुळे तुम्ही नक्की अशा पद्धतीने करून पहा आणि नक्की याची जाळीचाच वापर करा. म्हणजे काय होईल, जाळी वापरल्याने खाली जी अशी वाफ लागते, खाली जे पाणचळपणा सुटतो ते सुटणार नाही. एखादी जाळ्याचं वस्तू घ्यायची, ता-, जरी ताटली असेल तरी सुद्धा चालेल, कोणतीही वस्तू, तरी तुम्ही अशा पद्धतीने करा आणि अशा पद्धतीनेच तुम्ही पूर्ण रेसिपी करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? हे मी जे पराठेची नवीन रेसिपी दाखवले, हेल्दी आणि वेट लॉससाठी उपयुक्त असणारी अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला आवडली का? आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा आणि रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर साईडची बेल आयकॉन नक्की दाबा जेणेकरून तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचतील. असेच मस्त खात राहा.